ठिकाणी पंतप्रधान म्हणून काम पाहतात. गरिबांचं कल्याण झालं पाहिजे, शेवटच्या माणसाचं कल्याण झालं पाहिजे, शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, बंधू, आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. त्या दिवसाला अन्य साजरा असं महत्व आहे. त्याचबरोबर आज रामनवमी आहे. खरं म्हणजे आपल्या या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी व्यथा सुद्धा मांडल्या, त्यांच्या मनातली काही तळमळ असते ती मांडली, त्याची आपण नक्कीच या ठिकाणी नोंद घेऊ. परंतु आज स्थापना दिवस म्हणजे आपल्या पार्टीनं कसा कसा प्रवास केला आणि आपण आज कुठपर्यंत पोहोचलो. 1984ला लोकसभेमध्ये आपले फक्त 2 खासदार होते. 2 खासदार 303 खासदारापर्यंत आपण पोहोचलो. ही फार मोठी उपलब्धी आहे. 1980ला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली त्यावेळेस कार्यकर्त्याच्या नेत्याच्या मनात खूप मोठे विचार होते आणि त्यांनी खूप काबाड कष्ट केले. जुने लोक सांगतात की आम्ही सायकलवर प्रवास केला, आम्ही पायी प्रवास केला, आम्ही कार्यकर्त्याच्या झोपडीत राहिलो, आम्ही
त्यांचा गौरव करण्याचा दिवस आज करण्याची संधी आपल्याला आज मिळाली आहे. त्यामुळे निश्चितच
त्या खूप काम करत नाही. मी शेवटमध्ये धन्यवाद मानेल.
हा दिवस गौरव आपल्यासाठी घडून आला. अनेक वक्त्यांची या ठिकाणी भाषण झाली. आज अनेक वक्त्यांची या ठिकाणी भाषण झाली. त्या निमित्ताने या ठिकाणी आलेले जिल्ह्याचे सरचिटणीस तथा आपल्या तालुक्याचे निवडणूक प्रभारी सन्माननीय जी गायकवाड साहेब, अर्थात
आणि 51 मध्ये स्थापना झाल्यानंतर पुन्हा पुढे आपण देशामध्ये बघतो अनेक पक्ष आहेत, त्या पक्षांची स्थापना कशी झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीची स्थापना कुठून आणि कशी झालेली, उगम कसं झालेलं आहे. जसं
कोणत्याही पक्षाची मदत न घेता आपलं सरकार आलं पाहिजे, याच्यासाठी बूथ समिती असती, गाव पातळीवर पक्ष असन मजबूत झाला पाहिजे, याच्यासाठी या ठिकाणी राज्याच्या प्रदेशानं फार मोठा कार्यक्रम केला आणि आपण सर्वांनी त्या ठिकाणी बूथ समित्या गठीत केल्या.